आज पुन्हा एकदा काँग्रेस आणि भाजप कार्यकर्ते भिडण्याची शक्यता आहे. भाजप युवा मोर्चा अस्लम शेख यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करणार आहे. मंत्री मंगलप्रभात लोढांना धमकी दिल्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन केलं जाणार आहे. तर मालवणीतील म्युनिसिपल शॉपिंग सेंटर समोर भाजप आंदोलन करणार आहे. पोलिसांसमोर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं आव्हान असणार आहे. प्रतिनिधी सुशांत सावंत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सुशांत, काल अस्लम शेख यांच्या समर्थकांकडून आंदोलन करण्यात आलं होतं, त्यावेळी झालेला राडा संपूर्ण राज्यानं पाहिला. आता भाजप अस्लम शेख यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करतंय, पुन्हा एकदा राडा होण्याची शक्यता आहे, पोलिसांसमोर मोठं आव्हान असेल.
अगदी खरं आहे विक्रांत, आपण बघितलं असेल काल खरं तर काँग्रेसचे कार्यकर्ते अमित साटम यांच्या घराच्या समोर, कार्यालयाच्या समोर गेले होते आंदोलन करायला आणि या दरम्यान भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने आले. मोठा पोलीस बंदोबस्त त्यावेळी तैनात करण्यात आला होता, मात्र तरी देखील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. आज देखील तशीच परिस्थिती उद्भवू शकते. त्याचं प्रमुख कारण आहे की अस्लम शेख यांनी मंत्री मंगलप्रभात लोढांना कुटुंबासह जीवे मारण्याची धमकी दिल्याचा एक ट्विट जो आहे तो नुकताच व्हायरल होत होता. त्या संदर्भात मंगलप्रभात लोढांनी मुंबई पोलीस आयुक्तांना पत्र देखील दिलं होतं. तर आता भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते जे आहेत ते अस्लम शेख यांच्या कार्यालयाबाहेर आणि घराबाहेर आंदोलन करणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. 4 वाजता खरं तर या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. या दरम्यान अस्लम शेख यांचे देखील काही पदाधिकारी आणि भाजपचे पदाधिकारी आमने सामने येऊ शकतात. आपण जर बघितलं असेल तर 2.5 वर्षापूर्वी ज्यावेळी अस्लम शेख यांच्या विरोधात मालाड मालवणीमध्ये भाजपच्या युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं होतं, त्यावेळी देखील असाच राडा झाला होता. तीच पुनरावृत्ती पुन्हा होऊ शकते, याचमुळे कुठेतरी खबरदारी देखील पोलिसांकडून घेण्यात येताना आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने अस्लम शेख विरुद्ध भाजप असा वाद पाहायला मिळतोय, त्यात अस्लम शेख यांनी मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याबाबत केलेलं वक्तव्य असेल, यामुळे वाद जो आहे तो आणखी तेगावू शकतो. आणि या ठिकाणी भाजप युवा मोर्चाचे मुंबई अध्यक्ष तेजेंदर तिवाना यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं आज हे आंदोलन होणार आहे. त्यामुळे त्या परिसरात सध्या मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. विक्रांत.
बरं, या सगळ्या परिस्थिती संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी घेत राहू. सुशांत, तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.